ओके.
हॅलो फ्रेंड्स, मी वेदांत.
नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. सध्या ganeshutsav चालू आहे आणि त्यामुळे मुलांना आपण गणपती बाप्पांच्या रिलेटेड जे काही क्वेश्चन आन्सर आहे त्याचा व्हिडिओ घेणार आहोत. बघा, मुलांना बऱ्याचशा गोष्टी माहीतही असतात आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या मुलांना ganpatiबद्दल माहीतही नाही आहेत, तर ते क्वेश्चन आन्सर आपण पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला हेल्प करणार आहे वेदांत. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेचसे क्वेश्चन तुम्हाला असे वाटतील की हे आपल्याला माहीत आहे, पण ते मुलांना माहीत नसतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. काही क्वेश्चनचे आन्सर तुम्हालाही येणार नाही असेही क्वेश्चन आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या मुलांनाही दाखवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ganpatibappamorya
Morya. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, ganeshutsav हा सण कोणत्या तिथीला असतो? तर ऑप्शन आहेत एकादशी, पंचमी, चतुर्थी की पौर्णिमा.
चतुर्थी.
ओके, सेकंड क्वेश्चन आहे, गणपती बाप्पांच्या आईचे नाव काय? याला ऑप्शन मी दिला नाही, तुमच्या मुलांनाही हे माहित असेल, खूप सोपं आहे, पण पुढे पुढे पाहाल तर तुम्ही खूप छान पण क्वेश्चन आहेत जे मुलांना माहित नसणार.
Parvati.
Very good. Third question आहे, गणपती बाप्पांच्या वडिलांचे नाव काय?
महादेव.
पूर्ण क्वेश्चन तो बोलू दे. महादेव. फोर्थ क्वेश्चन आहे, गणपती बाप्पांचा मंत्र कोणता जो आपण बोलतो?
गणपती बाप्पांचा मंत्र ओम गण गणपते नमः.
मोठ्याने सांग जरा.
ओम गण गणपते नमः.
पाचवा क्वेश्चन आहे, गणपती बाप्पांच्या भावाचे नाव काय?
श्री कार्तिकेय स्वामी.
हम्म कार्तिकेय स्वामी हे गणपती बाप्पांचे मोठे भाऊ होते. सहावा क्वेश्चन आहे, गणपती बाप्पांची बहीण कोण? लाऊडली बोल थोडस. कोण आहे ganpati?
Ashok Sundari.
Very good. तुम्हाला हवं तर तुम्ही मुलांना ऑप्शन देऊ शकता, दुसरी दोन तीन नावं ऍड करू शकता आणि त्याच्यामध्ये अशोक सुंदरी हे नावही देऊ शकतात. वेदांतला माहिती आहे त्यामुळे मी दिलेलं नाही. गणपती बाप्पांच्या पत्नीचे नाव काय? किती पत्नी होत्या त्यांना? दोन होत्या.
दोन, रिद्धी आणि सिद्धी.
हम्म Very good. आठवा क्वेश्चन आहे, गणपती बाप्पांचे पुत्र. पुत्र किती होते गणपती बाप्पांना?
दोन, शुभ आणि लाभ.
Very good. जे आपण दरवाजावर पण आपल्या लिहितो, शुभ आणि लाभ. ganpatiचे वाहन कोणते?
मूषक.
मूषक. मूषकलाच अजून काय म्हणतात?
उंदीर मामा.
उंदीर मामा. ganeshutsav, दहावा क्वेश्चन, ganeshutsav Marathi महिन्यानुसार कोणत्या महिन्यात येतो? ऑप्शन आहेत अश्विन महिना, चैत्र महिना, कार्तिक महिना की भाद्रपद महिना.
भाद्रपद.
हम्म भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी जी चतुर्थी जी असते भाद्रपद महिन्यातली, त्या दिवशी आपण गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी करतो. पुढचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती उपासना आपण गणपती बाप्पांसाठी करतो? उपासनाच म्हणजे स्तोत्र वगैरे मंत्र आपण देवबाप्पासाठी, गणपती बाप्पासाठी खालीलपैकी कोणतं बोलतो? तर त्यात ऑप्शन आहे काळभैरव अष्टक, श्री सुक्त, शिवस्तुती की अथर्वशीर्ष.
श्री सूक्त, श्री
गणपती बाप्पांसाठी आपण कोणतं बोलतो याच्यातलं? काळभैरव अष्टक, श्री सुक्त, अथर्वशीर्ष का शिवस्तुती?
अथर्वशीर्ष,
हो, अथर्व श्री सुक्त हे देवी मातेसाठी बोललं जातं. अथर्व शीर्ष ही गणपती बाप्पासाठी केलेली सेवा असते. आपण अथर्व शीर्ष हे गणपतींसाठी बोलतो. ओके, पुढचा क्वेश्चन आहे तेरावा, सॉरी बारावा. अथर्व शीर्ष हे स्तोत्र कोणी लिहिले आहे किंवा रचले?
गणकृषी,
ऑप्शन तर सांगू दे. भगवान वेदव्यास, आद्य शंकराचार्य, गणकृषी की महर्षी वाल्मिकी?
गणकृषी,
गणकृषींनी अथर्वशीर्ष लिहिलेला आहे आणि अथर्वशीर्ष हे गणपती बाप्पासाठी बोलतो आपण. गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ कोणता? काय आवडतं सर्वात जास्त?
मोदक,
गणपती बाप्पाला मोदक आवडतात. नंतर चौदावा क्वेश्चन आहे, गणपती बाप्पांचे आवडते फूल किंवा पुष्प कोणते? कोणत्या रंगाचं फूल आवडतं गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त?
दुर्वा,
फूल, फूल, फ्लावर,
लाल, लाल रंगाचे जास्वंद,
लाल रंगाचे जास्वंद किंवा कोणतेही लाल रंगाचे फूल गणपती बाप्पाला आपण अर्पण करतो, पण सगळ्यात जास्त त्यांना जास्वंद आवडतं, लाल रंगाचं. गणपती बाप्पांना कोणत्या पत्री वाहतात?
दुर्वा, शमी,
अजून मँगो, आंब्याचं पान वाहतो, अजून आघाडा आणि कण्हेर ह्या वस्तू, ह्या पत्री गणपती बाप्पांना खूप कण्हेर, हा ह्या पत्री गणपती बाप्पांना खूप प्रिय असतात.
आंब्याचे पान, आघाडा, क कनीर, कन्हे,
गणपती बाप्पांचे अस्त्र किंवा शस्त्र किंवा आयुध म्हणू शकतो आपण, ते कोणते त्यांच्या हातामध्ये असतात?
पाश आणि अंकुश,
हा, एका हातामध्ये काय असतं? पाश असतो आणि एका हातामध्ये काय असतं?
पाश
अंकुश असतो. खालीलपैकी सतरावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अष्टविनायक मंदिर नाही? अष्टविनायकांची, अष्टविनायक म्हणजेच आठ गणपती आठ वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, वेदांतने अष्टविनायक बोललेला आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अष्टविनायक मंदिर नाही? काय म्हणतायत ते? नाही आहे.
नाही,
तर पहिला ऑप्शन आहे रायगड, दुसरा पुणे, तिसरा ठाणे आणि चौथा अहमदनगर.
ठाणे,
हा, ठाणे जिल्ह्यात एक पण अष्टविनायकामधलं मंदिर नाही. रायगडमध्ये किती आहेत?
दोन,
दोन. पुणे जिल्ह्यात किती आहेत?
पाच,
हा, आणि अहमदनगरमध्ये एक.
एक,
हा डिटेल व्हिडिओ आहे याच्याबद्दलचा, अष्टविनायकांचे नाव आठ, अष्टविनायकांची नावं त्यांचे कोणत्या जिल्ह्यात आहे आणि कोणत्या स्थानावर आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जरूर मुलांना दाखवा.
हे मिळून आठ होतात. आठ
गिरिजात, पुढचा क्वेश्चन अठरा, गिरिजात्मज गणपती कोणत्या ठिकाणी आहे? गिरिजात्मज हा गणपती कोणत्या स्थानावर किंवा ठिकाणी आहे?
पाली, ओझर, लेण्याद्री का मोरगाव?
ले लेण्याद्री.
Very good. Lenyadri ठिकाणी जो अष्टविनायकामधला ganpati आहे त्याला गिरिजात्मज म्हणतात. पुढचा क्वेश्चन एकोणीसावा, गणपतींना कोणते मुख बसवले आहे? म्हणजे गणपतींना आपल्यासारखं नॉर्मल आपल्या आपल्या लोकांसारखं त्यांचा फेस नाहीये, चेहरा नाहीये, त्यांचं मुख हे कोणत्या तरी वेगळ्या प्राण्याचं आहे. तर ते कोण आहेत?
हत्ती.
मूषक, मोर, सिंह, हत्ती.
हत्ती. हत्ती. गज.
गज आणि हत्ती म्हणजे एकच झाले. तर काय आन्सर यायचं? गज किंवा हत्ती. क्वेश्चन विसावा, मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला काय म्हणतात? दर महिन्याच्या चतुर्थीला जी चतुर्थीला जी संकष्टी येत, चतुर्थीला जो गणपती बाप्पासाठी आपण उपवास करतो त्याला संकष्टी चतुर्थी म्हणतात. आणि तीच जर मंगळवारी आली तर त्याला काय म्हणतात? ऑप्शन आहे संकष्टी चतुर्थी, अनंत चतुर्दशी, अंगारकी की प्रदोष.
अंगारखी.
हा, अंगारकी हे राईट आन्सर आहे, कारण की कोणत्याही दिवशी आली, तिथीला आली तर कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही वाराला आली तर तिला संकष्टी चतुर्थी म्हणतात. अनंत चतुर्दशी ही कधी असते? जेव्हा आपण गणपतीचं विसर्जन करतो तेव्हा अनंत चतुर्दशी असते. आणि प्रदोष ही शिवबाप्पासाठी असतो. मग राहिलं काय? अंगारकी. तर त्याचा आन्सर काय आहे?
अंगार.
हा, मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी म्हणतात. आता क्वेश्चन नंबर एकवीस, गणपती बाप्पा गणपती बाप्पांनी कोणाचा अहंकार तोडला? इन ऑप्शन तर देऊ दे.
कुबेर.
इंद्र, वरुण, अग्निदेव की कुबेर?
कुबेर.
हा, कुबेरांना गर्व झालेला की त्यांच्याकडे खूप सारी संपत्ती आहे, खूप वैभव आहे.
बी कुबेर. त्याने ते जेवायला बोलवलं.
आणि तेव्हा त्यांनी हा सगळ्या देवांना त्यांनी जेवणाला बोलवलं आणि तेव्हा गणपती बाप्पांनी त्यांचं सगळं वैभव पण सगळं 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 ग्रहण केलं, तरी पण त्यांची भूक संपेना.
भांड्या पण.
मग अशा प्रकारे कुबेरांचा त्यांनी गर्व, अहंकार मोडून मोडी मोडकळीस काढला.
भांड्या पण.
पुढचा क्वेश्चन बावीसावा, गणपती बाप्पांना किती विद्या अवगत होत्या किंवा आहे?
चौसष्ट.
विद्या बाळा, विद्या. चौदा विद्या, अठरा विद्या, बारा विद्या का बावीस विद्या?
चौदा.
हा, गणपती बाप्पांना चौदा विद्याचे ते अधिपती होते, म्हणजे त्यांना एवढ्या साऱ्या विद्या अवगत होत्या. हा खूप महत्वाचा क्वेश्चन आहे, मुलांना जरूर सांगा. आणि तेविसावा क्वेश्चन, गणपती बाप्पांना किती कला अवगत होत्या? कला म्हणजे
चौसष्ट. चौसष्ट कळा.
हा कळा नाही, कला. कला म्हणजे चित्र चित्र काढणे, ड्रॉइंग करतो आपण, किंवा आपण डान्स करतो, किंवा आपण एखादं एखादी कला आपल्यामध्ये आपल्या अंगात अशी अशी गणपती बाप्पांकडे चौसष्ट सिक्स्टी फोर कलांचं त्यांना नॉलेज होतं, चौसष्ट कलांचे अधिपती होते.
चौसष्ट. चौसष्ट. सिक्स्टी फोर कळा.
चोवीसावा क्वेश्चन, भारतात पहिला सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केला? एक गांधीजी, दोन बाळ गंगाधर टिळक, तीन ज्योतिबा का चार स्वामी विवेकानंद. कोणी चालू केला?
बी बाल गंगाधर टिळक.
टिळक. टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला. लोकांनी एकत्र यावं आणि जनजागृती व्हावी यासाठी टिळकांनी हा उत्सव चालू केला आणि तो अजूनही चालूच आहे.
टिळक. टिळक.
सार्वजनिक पंचवीसावा आणि लास्टचा क्वेश्चन, सार्वजनिक गणेश उत्सव कधी सुरू झाला? एकोणीसशे नाईन्टीन नाईन एकोणीसशे दहाला का अठराशे सत्तावन्नला का अठराशे त्र्याण्णवला का सतराशे ऐंशीला?
अठराशे त्र्याण्णव.
हा, सर गणेश उत्सव हा बाळ गंगाधर टिळकांनी चालू केला सार्वजनिक ganeshutsav, आणि तो कधी झाला?
Eighteen ninety eighteen ninety three.
अठराशे त्र्याण्णव, एटीन नाईन्टी थ्री ला चालू झाला. असे पंचवीस क्वेश्चन, अजूनही बरेच क्वेश्चन आहेत पण व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे आपण इथेच थांबूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.